संस्थापक अध्यक्ष जय जगन्नाथ multistate credit co op society Wani, संचालक महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादक पणन महासंघ मुंबई, संचालक वसंत जिनिंग वणी, माजी सरपंच ग्रामपंचायत उकळीचे माननीय श्री संजय रामचंद्र खाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय भाऊ खाडे मित्र परिवार.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to.